बाई सकाळपासून गाई चारी ते दिल्या त्या शिरप्याच्या रानात लावून, मरू दे. मग त्याचे का तिकडं कांदे आहे का गहू आहे, येईल बॉम्बा मारीत, पण मरू दे, जाऊ दे, येऊ दे. बसले गडी भरले, थकले मी आता. असं डोकं दुखू राहिलंय, असं वाटतं घरी जाऊन झोपावा, तर त्या गाई जातील तिकडं निघून कुठं बी. आता गडीभर बसते आणि मग जाते घरी निघून.
ते काय बसली काय शांता?
बाया बाबराव काय हो,
I, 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 I.
लय दिवसांनी.
हा इकडं आलत रानाला गारका द्यायला.
बाय तुम्ही तर आज लईच गोगलन बिगलन.
हा मग
सरपंच झाल्यापासून तुमचं लय वाढलं हो.
हा मग आता
ना हे काय म्हणते ते नाव लय मोठं झालं.
ना- नाव झालं ना नाव मोठं झालं आपलं. हं.
हम्म.
काय करते?
काय नाही बाई, ते गाया चारायला लावल्या, दिल्या त्या शिरप्याच्या रानात लावून.
शिरपेच्या रान सोडलं का तो?
हा.
आणि तो रान मोकळं तो
कोणाचं? मा रानात काहीच राहिलं नाही आता.
म्हणजे डायरेक्ट मोकळं करून ठेवलं काय?
अहो मोकळं म्हणजे आता काही गहू काढला
हा तेच म्हणतो मी, मोकळं केलं का असं म्हणतो मी.
जरासा भुईमुंग आहे, पण मग का मा भुईमुंगा सोडू काय?
हा भुई मोकळं कसं काय नाही.
आणि ते शिरप्याचं एवढं मोठं वावर आहे, ते खाट पडेल नाही ते दिले लावून तिकडं.
हा त्याचं लय मोठे बरोबर. हम्म.
काय म्हणते सरपंच?
काय नाही आलं तो आकच म्हटलं चला भेटले शांता दिसले म्हटलं घ्या बोलू.
हम्म.
बरं काय बरं तुला मग लागलं काही मदत तर बोली जाय मला.
हा.
हा, कवाय लागलं अर्ध्या रात्रीला बोली जाय.
काय लागलं?
तुला काय लागलं मदतीचं?
हा नाही नाही, मला काला काय लागेल, लागली तर बोलवीन मी.
हां हां
आणि मला देशाल का तुम्ही?
आणि मग काय ते
हा. अहो तुमचं सरपंच झाल्यापासून पाहू राहिले मी.
काय
हा काय आता काला बोलायला लावित तुमच्या तोंडाने सांगा.
बरं तू कधी म्हणले का मला?
हा
तू म्हणले कधी मा का या का काही? हां मग मग बळच देईल का तुला सांग बरं.
थांबा दोन मिनिटं. मी
हां मी तेच घेत होतो ना मग. नाही नाही तू आली का मा का म्हणायला का मला द्या?
म्हणाय म्हणायला लागत काय?
अगं आता मी आतापर्यंत तो पाहिलं का किती बायाला दिलं म्या?
काय काय दिलं?
हां का बाय कायला घरकुलं दिले, कायला संडास बाथरूम दिल्या.
हा हा आणि शांती जाती वावरात हागायला
हां मग तुला जर यायचंच नाही माझ्याजवळ तर मी काय करू?
जवळ काय म्हणजे त्या हौशीला bye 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 bye.
हां
त्या दिवशी त्या हौशीच्या घरी गेले तर जसं काचावानी तिचा संडास, तिला म्हणले काय गं संडास, म्हण मग सरपंचानी दिले.
हां हां मग बरोबर मग मीच
म्हणजे अख्ख्या बायांना तो संडास वाटली.
हां मग तुला गरज नाही आहे.
हा शांतीची काही गरज नाही पडत.
नाही तुला गरज नाही ना ग त्याच्यामुळं तुला राहते मोकळं राहणं.
तुम्ही फक्त इकडं दिसले का मी मगच गोड बोलाय येते है ना.
कसं काय?
हा
बरं आबाय आता याच्या पाळीला आहे ना तो हा नंबर लाव तुम्ही.
काला
हां आता त्या त्यांचं मिटलं आता.
काला नंबर लावायचा? हा म्हणजे सगळ्यांचं उष्ट करून ये इकडं माक नंबर लावायला.
आता तो नंबर म्हणजे अगं त्याला घरकुल दिले.
हा अहो सरपंच झाल्या झाल्या या शांतीला घरकुल द्यायचं होतं, या शांतीला संडास बांधून द्यायचं होतं. हा
काय झालं हे बघ तिकडे काय एवढं सोपं नाही.
हम्म.
आधी ना वीस वीस जणांचा ग्रुप राहतोय, तो पास करून आणायचा राहतोय आणि त्यात तो काही पेपर आले नाही आणि मग आता का मी तो घरी येऊ मागायला?
हम्म. हम्म.
हां, तुला गरज पाहिजे ना.
हा मी पाहत होते, पाहू बाबरावचा किती जीव आहे आपल्या.
हां, आणि मग तू बरं मी काय सांगते, मग तवाल दे ना काढून मला तवाला ते कागदपत्र काही.
हा काय? हा हा ते प्रकरण कराय का?
हां हा मग प्रकरण दा दाखवा लागत ना आम्हाला.
हा हा हा
हां, तर मग तवाले ना काय आहे ना ते कागदपत्र ते दे मग मला तवाले.
हं. काय काय लागत आहे?
त्याला आहे ना हे बघ, तवाला जन्मा दाखल लागेल, हां तवाला आधार कार्ड लागेल, तवाला कायचं घरकुल घ्यायचं का संडास बाथरूम घ्यायची, दु दोन्ही करायचे का?
हा हा अहो दोन्ही द्या. आणि मग हा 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 शाळा काय नाही बापराव, मी दुसरी शिकेले फक्त.
बरं बरं, मग तुला आहे ना पॅन कार्ड लागेल, हा परत आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, जन्माचा दाखला लागेल. शाळा शिकेल का तू? पण तर शाळा सोडल्याचा दाखला आहे तो का?
हा हं.
हा, मग तो आण, मग बाकी काहीच दुसरं आण नको कागदपत्र.
हा ना, बरं बरं.
हा, मग तुला सांगतो असं देतो ना तुला दोन्ही पण
काय
दोन वेळेस देतो.
दोन वेळेस?
हा दोन वेळेस.
काय देते दोन वेळेस?
पहिल्यांदा आधी हे संडास देतो आणि दुसऱ्या टायमाला घरकुल देतो.
हा हा ना, बया बरं होईल हो.
हा हा
पण तुम्हाला सांगते, आम्हीच तुम्हाला काढेले, निवडून काढेले.
हा आता पाय बरं.
हा मग मत द्यायच्या टायमाला कश
वहिनी वहिनी साऱ्या गावान काढेल त्याला.
हां
हा
हा हा
हा मग मग
गावाने काढेले म्हणजे?
ए निवडून म्हण ना, ए निवडून म्हण, नीट बोल जरा.
निवडून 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 हा मग
हा निवडून या बा, आपण सगळे होते म्हणून ये आले.
हा हा
हा
हां हां
मग
नाही तर यांची काय टाप होती
नाही
बरोबर आहे.
मग.
ए पण पण मग तुम्हाला काही कमी केलं का करायचं?
हा तुम्हाला सांगते, यांनी अख्ख्या गावाला दिलं.
हा
हा पण मला काय यांनी संडास देईल नाही अजून का घरकुल
वहिनी ठकीच संडास खाल्ला बरं का.
ठकीच संडास खालं
हा विचार ना
म्हणजे?
बाबूराव, लय चर्चा चालू आहे गावात.
हा काय
केलं ना बरोबर काम?
नाव तुम्ही ठकीच
तो काय आलं काय ऐकायला?
ठकीच संडास खाल्लं?
काय झालं, ठकीचं संडास मी मंजुरी करून आणलं
हा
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 आणि मग ते काय केलं, मी दुसऱ्याला देऊन टाकलं.
हा खाल्लं?
नाही खाल्लं खाल्लं खाल्लं
हा लय गचाळ आहे हो बाबराव. हा
<laughs> संडास खाल्लं म्हणजे मी काय, अगं संडास बाथरूम ते केलं.
म्हणजे वहिनी तुम्ही काय समजू राहिलं?
अहो तुम्ही काय म्हणता ठकीच
खाल्लं म्हणजे ते पैसे खाल्ले.
असं म्हणजे पैसे खाले का
हा हा,
हा संडास बाथरूमचे
असं म्हणा.
मग ते वहिनी तुम्हाला एवढं कळा का?
पैसे खाले तुला काय म्हणजे ठेके संडास खाली गेलं मी
हा
आ
आयला सांग प्यारे नीट तर बोल.
ते मला वाटलं वहिनीला माहिती असेल.
नाही बाई, मा
ती शांती जरा. हा ती साऱ्या गावात कर म्हणजे ठेकीचं बाबा सरपंच बाबराव सरपंच संडास खाली.
हा ना मग आणि ते होणारच आहे आता ते तुम्हाला.
म्हणजे तुम्ही संडासाचे ठकीचे पैसे खाले
हा तुला काय वाटलं?
हा
मग असं सांगा ना मग.
नाही
तेच ना
हा आता तुम्ही काय म्हणता अर्धवट ठकीचं संडास खाल्लं?
वहिनी तसंच म्हणते.
हा का?
हा साऱ्या गावात चर्चा आहे, सरपंचानं ठकीचं संडास खाल्लं.
हा असं असं. अजून कोणा कोणाचे संडास खाले?
अहो, लय ते- विचारा ना तुम्ही सांगायला बरं कबूल होईल तो.
काय हो बाबराव, कोणा कोणाचे खाले अजून?
काय नाही तेवढेच ठकीचे त्याच्या खाली फक्त, आणि ते शेरप्याला घर घरकुल दिलं ना,
हा ना,
हं.
हा
त्या घरकुलाच्या खाली काही.
तेव्हा पाहिलं का?
हा का?
हां हां
काय इकडे कुठे?
आयला तू लगेच अरे अरे आ- आता आलो सांगा वहिनी.
हा हा, साहेबांचं ठरलेलंच आहे ना.
अहो आताच आले ते, आमचं
हा
हो मी आ-
बोलणं चालू होतं. बाबराव सरपंच आहे ना ये गावची, तुम्हाला तर माहितीच आहे.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हम्म काय चाललंय?
तुला माहित पडला तुला माहित पडला असेल ना हे ठकी संडास खाल्ला सरपंचानं.
काय माहिती पडलं मला? नाही नाही, मला कसं माहिती, सगळ्या गावची माहिती तर तुम्हालाच असते ना. तुम्हाला सवयच आहे ना पुढे पुढे करायची, बरोबर ना?
ए बाई, आम्हाला काय माहित नव्हतं, तुमचा नवराच म्हण ठकीचं संडास घालत.
या बाय चंपा, ते बिचारीचा नवरा नाही आहे म्हणून मी येतो कधी मध्ये करायला
हम्म हम्म मग
काय?
मदत मदत मदत.
काय करायला?
वहिनी त्या दिवशी सिलेंडर आणून दिलं ना, चढवलं का नाही चढवलं सिलेंडर?
हा हा चढवलं.
वर राहते तुम्ही ना.
हा हा हा.
पण तुम्ही काय ठेका घेतलाय का वरती चढवायचं मला समजत नाही.
हा
अहो काय झालं, गॅसची गाडी आली
हम्म.
हा
आली तो बाबा म्हण मी काय वर येणार नाही, तेवढ्यात ये चालले होते रस्त्याने, मग यांच्या पाया पडले मी, तवा यांनी वर नेऊन दिलं.
हा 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 मग
मग दुसरा कुठला पुरुषच नव्हता का तिकडे चढायला?
अगं एकट्या बाईला मदत करायला पाहिजे. सांगा सरपंच, सांगा तुम्ही.
हम्म तुम्ही
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो वहिनी,
हं.
हा मग
ज्याचं जातं त्यालाच कळतं.
बरोबर.
तुम्हाला नवरा आहे म्हणून काय वाटत नाही, नवरा नसल्यावर कळल नवऱ्याची किंमत काय राहते.
मग हा
बाईला खरंच जेव्हा जा खरंच जाणीव आहे ती याच्याकडून त्याच्याकडून करून घेते.
वहिनी ऐका ना, तिला रोज करतो मी रोज
काय रो काय
काय?
मदत नाही करत तुला कर का आम्हाला?
हा, मला घरात मदत करतात ते.
हा मग मग
पहा बरं तुमचा नवरा किती सांग.
पण या- पण याचा अर्थ असा नाही की मला मदत करता सगळ्यांना जाऊन करायची ते.
वहिनीला एक दिवस केलं तुला काय बिघडलं?
अहो पण एका दिवशी मला मदत केली काय फरक पडला?
मग
हा
हो बाई, तुम्ही आमच्या नवरा बायकोच्या मध्ये बोलायचं नाही, समजलं ना?
हो जा दे जा बाई, तुम्ही येऊ नका
सरपंच बोलतात का मध्ये?
ए, तू एवढे डोक्यावर पडेल का रे?
डॉक्टर.
पण संप्या जा तुझी बायको परत तुला पाहायला आली आणि कुशाला बाईजवळ बसतोय, तुला पटायला पाहिजे.
हा
नाही नाही, तुम्ही काय करता याच्या बरोबर?
कोण नाही माझं काम आहे.
ओ
हो
काम आहे तुमचं?
बाप सरपंच तुम्ही असं काय बोलत राव?
मी सरपंच आहे गावचा. नाही नाही मी सरपंच आहे गावचा, मी कुठेही बसत, तुम्ही कोण विचारणार मला?
हा
कोण विचारणार आहे?
अहो पण तिला काय नवरा नाही काय ना, तुम्ही काय बसला तिच्यापाशी?
ए बाई ए
नसू द्या ना, नसू द्या ना, मी त्या बायका आलो म्हणजे मला तिला द्यायचंय.
काय
होय होय
द्यायचं?
हा मग
होय बाबर होय, तू कस काय देशील?
अहो पण तुम्हाला काय करायचं त्यांच्या मध्ये कशाला पडतं? तुम्ही चुप्प बसा ना,
हा, मी मी मदत करतो ना, मी मदत करतो ना.
काय
हो बाबराव काय द्यायला आले?
काही गरज नाहीये.
काय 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 द्यायला
मी तुम्हाला तुला द्यायला आलो शांती. हा
काय
आले मला?
तुला लागत आहे का नाही? तुला लागत आहे का नाही मला सांग?
अहो काय लागत आहे का?
संडास लागत आहे का नाही तुला?
हा संडास, संडास
हा
वहिनी खाऊन जाईल बरं का, तुमचं बी खाऊन जाईल.
लागत. हा खाऊन जाईल
हा
हा संडास खाऊन जाईल हा.
हो मी एवढा काही हे नाही, मी खाणार सुद्धा नाही, अख्खा तुला देईल. हा
बाई, माझं डोकं चाला ना हो बाबराव, पण द्याल ना तुम्ही नक्की?
तुला अख्खा संडास बाथरूम देईल बांधून व्यवस्थित. हा पार फरची बिरची बसून भांड्या बिंड्या बसून.
हा मग ठीक, तुम्हाला उद्याच कागदपत्र देते मी.
हम्म
तू कागदपत्र नाही दिले तरी माय मी करून घेईल.
आणि तुझे कागदपत्र त्यांच्याकडेच दे, माझ्या नवऱ्याला फोन करून बोलवायची
हा
नाही माझ्याकडे दे, मी
गरज नाही. तुम्हाला काय करायचंय मी
हो
मी पोहोचून देईल.
बघेन.
तुमच्या नवऱ्याला काला बोलू, ते सरपंच आहे का? मी या बाबाशी बोलू राहिले.
हा बरोबर, मग
हा बरं
हा
कागदपत्र त्यांच्या हातामध्ये द्या.
मी काय आहे याला त्याला काय बोलू नको आता. आता मी आहे ना पाच वर्ष आहे सरपंच,
अहो हा
हा
तुला कोणाचीच गरज नाही मदतीला. मी तुला
हम्म
अहो पाच काय
जावं लागलं तेव्हा मला बोली जाय.
वहिनी या- वय- याची चेन चढणार आहे का?
कायला?
आता त्या दिवशी मी चढून दि- दिला सिलेंडर, याची डोक्यावर द्या बरं एका दिवशी खांद्यावरती.
अहो तुम्हाला
संप
करेल तुमचं सिलेंडर.
काय करायचं आता? केलं तर गप्प बसा.
संपत अरे मी लिपणं नाही, लिपणं इच्छा करताना.
हा, तिला मी दर महिन्याला च- चढून देतो सर्व स- सिले
वा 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 वा.
आ, अहो काय बोल राहिले तुम्ही?
सांगा ना त्याला.
दरमा अहो ते काय आहे, असले कधी तर येते टाकी चढून द्यायला मग.
हम्म. हा.
पण काय गरज आहे तू एवढं बोललो का त्याच्या घरात वाद होऊ राहिले, एक ध्यानात ठेव.
बर.
अहो
बरोबर बोललात तुम्ही सरपंच.
हा
या माणसाला कधी अक्कल येते काय
बाबराव,
तुला कळत नाही काय काय?
माहिती.
ही हाफ मॅड बाई.
अहो तुम्ही टायमावर राहती नाही ना.
फोन आहे ना, फोन कर ना मला तू.
हा ते चुकलंच बा.
आणि मग याला त्याला काय बोलते सतरा जण का मदत मागत या की कायची गरज आहे तुला?
बाबराव मला गरज आहे.
मी आहे ना बाबराव.
काची? हा तू.
बरोबर बोललात
हे
वहिनी, तू अर्ध्या रात्री बोलवल तरी मी तयार आहे
त्याला बायको आहे, मला बायको आहे का?
तुम्ही. कशाला अर्ध्या रात्री बोलताय मला समजत नाही.
मदतीला ग.
काही गरज नाही त्यांचं, ते बघतील.
ओ तुला बायको आहे, एक ध्यानात ठेव.
हा
मी गज सरपंच झालो पण मला बायको आहे का?
नाही,
माय मी करतो ना तिला मदत.
हा.
बरोबर.
अहो तुम्हाला बायको नाही पण मला काय करायचं तुमच्याशी सरपंच?
अहो पण अहो
तुम्हाला फक्त संडास देण्याशी मतलब आहे, का लई डोकं लावित आहे?
अहो पण मी काय ते पण त्याच्या नवरा बायकोची भांडणं राहिले ना.
अहो ते
वहिनी, हा सांडा देईल पण घेईल बरं का, पैसे घेईल तुमच्याकडून कमिशन खायला.
काय? हा का भया म्हणजे
हा, त्याच्यामुळे तो त्याच्यामुळे वाहून देऊ राहिला तो.
शांती विश्वास ठेव माव.
तुम्हाला सांगते त्यांनी ते हौशीला मंजुळीला कंबळीला काय?
मग सगळ्याला केलं म्हणजे पैसे घेऊन त्यांचं काम केलं.
हा का?
बापरे, तुम्ही सरपंच
हा,
मी तो कोण रुपये घेणार नाही, बिगर रुपये घेतल्याचं करील मी
हा हा मग
सरपंच असून पैसे घेता
पाहिलं का?
काय काय करी
पाहिलं का?
मदत,
पण नक्की पैसे नाही घ्या ना.
पैसेच घेणार नाही तो.
तुम्हाला सांग का बाबराव, या बाय मानावरा गेल्यापासून आहे ना लय कडकी मा.
आणि मला माहिती तू कोणालाच पैसे देत नाही.
हा आपण कोणाला एक रुपया देते?
तू ये ना काय करते माहिती का?
या बाय मी घरात मिरची भाकर खाते
बाय
हा
हा नाही मला माहिती तो स्वभाव पहिल्यापासून.
पण मी कोणाकडून एक रुपया नाही घेत. हा हा नाही नाही
तू ये ना कोणाकडून रुपये घेत नाही आणि कोणाला रुपये देत नाही. तू आली तर करून देते, निघून जा म्हणती.
हा, मला कधीच नाही म्हणत नाही.
त्या बाय
का
तुम्ही. नका मध्ये मध्ये बोलू सांगितलं ना.
चहा पाण्याला, चहा पाण्याला, चहा पाण्याला.
तो स्वभाव तसा शांती मला माहिती. मी तुला काय आज नाही ओळखीत.
करून देते म्हणजे काय करून देते म्हणजे?
हा तू कोणालाच परत पाठवीत नाही, डायरेक्ट मध्ये करूनच जा.
हा
करूनच जा
करून जा
हा
म्हणजे
काय करून जा?
जेवण खावण.
हा हा
जेवण खावण.
हा
या बाय मी ना एकदम अं, काय म्हणत्या कोण
भले रात्रीच्या अकरा का बारा वाजायला
हा
हा
ती म्हणते हो करूनच जा.
बरं मी काय म्हणते आपल्या दाराशी कुणी आलं त्याला बिना चहा पाण्याचं पाठवता येतं का?
हा हा.
हा
नाही.
मग
अहो मला लय माणूस की आहे.
म्हणून तर मग मी म्हटलं तुला ये आता
बाबराव तुम्ही
बर का, बर का चंपा, जेव्हा बी मी वहिनीकडे गेलो असेल, वहिनी खाली आत कधीच मला येऊन दिलं नाही.
हम्म. म्हणजे तुम्ही अशी रात्री किती वाजता गेलेल्या?
नाही, जेव्हा पण जातो रात्रीचं नाही जात मी.
चहा ठेवल्याशिवाय मी त्याला जाऊ नये.
हा, चहा ठेवल्याशिवाय नाही.
बाबराव
हा हा
नक्की ना?
तुम्ही किती वेळेस आले? मी कधी जाऊन दिलं तुम्हाला?
नाही मला रात्रीच्या अकरा बारा वाजू द्या,
हा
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 पण ती केल्याशिवाय जाऊनच देत नव्हती.
हा.
काय जेवण?
हा जेवण जेवण.
हा जेवण.
मागच्या वेळेस आहे ना, मला तिथे ना साडेबाराला बोलवलं
हा
साडेबारा वाजता?
दुपारी, दुपारी बोलवलं.
हा दुपारी.
म्हणे ब- भाऊजी तुम्ही काही बी करा, टाइम झाला म्हणे तुमचा आला
हा टाइम
हा हा हा.
जेवणाचा, कराच म्हणे तुम्ही.
नाही ते काय झालं तुम्ही अशी मदत करता ना टाकी बिकी लावायला म्हणून म्हणले या जेवायला एका दिवशी.
हा हा मग हम्म.
मी काय केलं नेमकं बोकड्याचं मटण आणलं होतं त्या दिवशी
हो हा हो.
हो का?
त्याच्यामुळं मग
बोकडाचं मटण आणलं कोणी?
बाबा बाबा, असा रसा पेलो, असा रसा पेलो.
हा
मटण आणलं कोणी?
अहो मी आणलं होतं हो.
हा, तुम्हीच आणलं होतं.
का तुम्हाला मी घरी तुम्हाला मी देत नाही मटण मिटण खायला.
अगं तू देते पण ते वहिनीचा रसा लय गोड होता.
आणि तो आहे ना शांती, तो एक दिवस मला असं बोलावलं, नेमकं रात्री अकरा वाजता फोन केला.
हा
का हो बरं कुठे सरपंच तुम्ही?
हा
हा आज यायचं नाही का म्हणा तुम्ही?
हम्म.
अहो त्या दिवशी काहीतरी बनवलं होतं म्या.
म्हणल्या का नाही तो मासे आणले होते बाय.
हा मुंबईचा मासा.
हा एवढा चोकरच जा बरं खाऊन.
हा चुकून
हम्म.
हा
हा म्हणजे काठी बिटी पाहून खा म्हणले.
हा
हा असं म्हणले तुम्हाला.
मग कपडे तो रात्री अकरा वाजता कॉल केला मला.
मला एक समजत नाही, तुम्ही प्रत्येकाला काय जेवायलाच घरी बोलवता का?
हा मग
नाही नाही आम्हाला दोघायलाच वहिनी मला जास्त बोल.
अहो मला गरज आहे या माणसांची. तुम्हाला सांगते हे सरपंच आहे, मला संडास देणार आहे, यांनी याला घरकुल देणार आहे मला.
हा मग
हा
आता याच्या पुढे तुम्हाला जे पण काय पाहिजे तुम्ही सरपंचाकडून घ्या, माझ्या नवऱ्याकडून काहीच घ्यायचं नाही
अ
हा बरं बरं बरं
मदत.
हो वहिनी
तुमच्या नवऱ्याला आजपासून बोला ना, टंगडीला बांधा तिकडं.
हा नका बोलू तुम्ही.
हा
ते कळू द्या ना, हे जाईल.
हा
काय बोलताय?
नाही चला आता बरं का वहिनी, आपला सामान मिटला आजपासून.
संपे अरे नको ना बाबा.
तुम्ही जा बरं, इडून निघा बरं.
चाल बाई चाल.
संप्या तू जाय रे, तुझी बायको आली काय यार तुम्ही.
हा जात तू जिडं तिडं येते तोंड घालायला.
परत माझ्या नवऱ्याला फोन करायचा नाही, समजलं?
अय बाई तो नवऱ्याला तंगडीला बांधून गावात हिंड.
नाही नाही नाही
हा चला चला.
अगं तुला मी आहे ना, तुला काय करायचं यायला त्याला बोलू का ग? तू याला त्याला काला बोलीत राहती
सरपंच पाहिलं ना, ज्या बाईला नवरा नसला तिला लोक कसे करीत.
कशा बोला मग मग हेच कळलं पाहिजे ना तुला.
हा पाहिलं ना ती काय, ती बाई काय बोलते आणि हिच्यावरच अशी वेळ आली मग काय करणार?
हा मग आता
हिला कोणाशी तरी बोलावं लागणारच आहे ना, कोणाशी तरी मदत घ्यावं लागणारच आहे ना, कोणाचा तरी सहारा घ्यावा लागणारच आहे ना.
अगं पण तुला अगं पण तुला गरज काय पडली ज्याला बायका ते ते नवरे बुरीतीच का आला? हा राडके रोडके त्याला बोलव ना तू.
अहो मी
हा तुला काही त्रास होईल का त्याच्यापासून?
अहो मी नाही बोलावलं त्याला, फक्त एक दिवस टाकी लावून घेतली होती ना, तसा तो बाबा सारखं येत.
हा अरे काय येड्या बोली ती, गबाळे बोली ती. हा
बरं सरपंच आता आजपासून आहे ना तुम्हालाच बोलवेल फक्त.
फक्त हे बाय तुला सांगतो, महाशिवाय जर कोणी जर दिसलं मला तर तेच त्याची तांगड छाटील मग मग हा
हा नाही नाही काला कोणी येईल माघारी, पण तुम्ही द्याल ना घरकुल.
तुला सांगतो, तुला जेव्हा लागलं तेव्हा मी देईल, काही लागू दे तुला, काही लागू दे, कधीच मी नाही मानणार नाही तुला.
काय म्हणजे काला?
तुला जे लागेल ते. हा पैसा ये, टेन्शन घेऊ नको, तुला जे लागेल ते तुला.
हा थोडी पैशाची मदत करता. मी काय म्हणते तुम्हाला या असे वरून मंजुरी होऊन येते निधी, हा त्याच्यात थोडे खाले का पैसे तुम्ही थोडेफार मला देत जा.
हा हा मग दिला नाही मी, तुला काय करायचे?
हा बंगला बांधिते मी आता.
तू फक्त माझ संग राह, टेन्शन नको राहू.
हा तुमच्या संग म्हणजे?
हा अगं कुठे जर आपल्याला प्रकरण पास करायला चाललो का मग मला जोडी राहत नाही ना कोणी, मग मी मला शांत चल आपल्या इकडे जायचं, शेणाला जायचं, निफाडला जायचं, मग तिकडून पास करून आणावं लागत आहे ना, मग ते पैसे आपण घ्यायचे राहते, मग त्याच्यात लगेच तुला निम्मे निम्मे मला आणि बघ
हा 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 म्हणजे हा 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 ना हा ना बाई काय सांगा मला फोन करा बरं का मग.
आणि मग मग तुला मग मी तुला तेच म्हणतोय.
हा ते हौशीन त्याला नाही नेत्या तुम्ही?
त्याला काय आलं आता, त्यांचं झालं काम आता.
नाही ना, झालं का?
हा त्यांचं ओके केलं आता, त्या काल राव राव मागतील आता संडासन घरकुल, आता तोच राहिले ना तेवढं तो पूर्ण करतो आणि तुला पैसा लागला तेवढा पैसा देतो.
हा बरं हा बाई पण काही म्हणा सरपंच तुमच्यासारखा माणूस आहे ना अख्ख्या पंचक्रोशीत नाही.
हा आता ओळख
चला तुम्हाला काही भजे बिजे काढू का?
कधी आता असं करतो संध्याकाळी येतो ना अकरा एक वाजता.
हा घरी
हा म्हणजे अकरा वाजता कसं आहे थोडंसं खाता येईल व्यवस्थित भजे.
संध्याकाळी येता का? बरं या मग. हं. हा काय हा
हा थोडे मोठेच काढ म्हणजे लय बारकडाची बाय.
हा कांद्याची काढू का मिरचीची?
मिरच्याचेच काढ असे लांब लांब.
बरं बरं चला मग जाऊ जाऊ का मी, लय टाईम झाला आता.
हा मग जाशील का तू?
हां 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 हा या मग.
मग येऊ का अकरा वाजता? हा प- फो ते त्या त्या बाई अगं तू विचार काळजीच करू नको.
हा ते तेवढं संडाशीचं लक्षात राहू नाही तर काय गेले तिकडं खालच्या आईला त्या ग हिच्या क त्या हौशिकन त्यांच्या क जा इसरून शांतीला.
नाही नाही बरं जाय मग मी जातो.
हां हां जा.
मी प येतो अकरा वाजता.
हां बरं बरं.
हं.